नितीन त्या रात्री उशिरा वाड्यातून निघाला तेव्हा आकाशावर ढग जमा झाले होते. रस्त्यावर अंधार होता, पण त्याच्या मनात अंधार त्याहून गडद होता. तो बसने शहरात पोहोचला. एका जुन्या, शांत लॉजसमोर उतरला. आजूबाजूला नजर फिरवून तो आत गेला. खोलीत देशपांडे आधीच बसलेला होता. हसरा चेहरा, पण डोळ्यात चलाखी. "यायला उशीर झाला," देशपांडे म्हणाला. "वेळ लागतो निर्णय घ्यायला," नितीन थंड आवाजात म्हणाला. टेबलवर फाईल्स, कागद, नकाशे पसरले होते. देशपांडे म्हणाला, "ही संपूर्ण जमीन प्रोजेक्टसाठी सोने आहे. तुझ्या सहीशिवाय काही होऊ शकत नाही." नितीन कागद चाळतो. त्याच्या हाताला थोडा कंप येतो. "वडिलांना कळलं तर?" "ते कधीच कळू देणार नाही," देशपांडे हसत म्हणाला. "आणि तुला हवंय ना स्वातंत्र्य, पैसा, नवं आयुष्य?" नितीन शांत राहतो. भाऊसाहेबांचा कडक चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर तरळतो. पण लगेच पैशाची चकाकी दिसते. "किती?" नितीन विचारतो. देशपांडे समोर बॅग ढकलतो. "आगाऊ." नितीन बॅग उघडतो. नोटांच्या राशी. त्याचा श्वास जड होतो. कागदावर पेन ठेवतो. क्षणभर थांबतो. "हा निर्णय तुला आयुष्य बदलून टाकेल," देशपांडे म्हणतो. नितीन डोळे मिटतो आणि सही करतो. गावी परतताना नितीन खूप शांत होता. बसच्या काचेवर पावसाचे थेंब पडत होते. प्रत्येक थेंबासोबत त्याच्या मनात अपराधीपणाची जाणीव वाढत होती. वाड्याच्या मागच्या दरवाजातून तो आत शिरतो. हातात बॅग घट्ट धरलेली. वरच्या मजल्यावर एक खिडकी हलकीशी उघडते. सचिन. तो सगळं पाहतो. नितीनचा चेहरा, हातातली बॅग, त्याची घाई आणि त्याची भीती. सचिनला आता शंका नाही. या वाड्यात वादळ येणारच आहे. नितीन खोलीत जातो. बॅग कपाटात ठेवतो. आरशात स्वतःकडे पाहतो. "मी काय केलं?" तो स्वतःशी पुटपुटतो. पण आत खोल कुठेतरी त्याला माहीत असतं, आता मागे फिरणं शक्य नाही.